गुड मॉर्निंग माझ्या मित्रमैत्रिणी, तर कशा आहात, बरे आहात ना? आणखी एका माझ्या नवीन व्हिडिओवरती खूप खूप मनापासून तुमचे स्वागत करीत आहे. तर आता इथे माझ्या हातामध्ये इडली आणि सांबार आहे. तर काकूने दिला होता, त्यांनी बनवला. तर आता ते इडली सांबार आहे, तर आम्ही खाऊन घेतली मिळून दोघे पण, गुड्डन आणि मी. तर रामला चारते आणि गुड्डनला पण देते खायला. तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत आणि जे नवीन असाल चॅनलवरती ते नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर कसं काकूच्या घरी ज जे काही बनवलं तर आमच्या घरी आणून देतात असते काकू, आणि माझ्या घरी काही मी बनवलं तर मी पण त्यांना त्यांच्या घरी नेऊन देते. काही केले तर ते पण आणून देते. एकमेकाला कसं आणून देतो, नेऊन देतो, असं आमचं आहे. तर आता ई रामला इकडे इडली चालून राहिलेली आहे, तर तो वरणासोबत नाही खाऊन राहिलेला आहे इडली. तर त्याला कोरडी देते तर तो कोरडी खाते, वरणासोबत खात नाही तो. आणि आरोहीला पण इडली तेवढी आवडत नाही, तिला जास्त ढोकळे आवडते. इडली म्हणून मला विचारत होती काय काय आहे म्हणून, तर मी म्हणजे इडली सांबार आहे म्हणून. तर ते आता खाऊन राहिलेली आहे, बघू शकता. तर मी पण खाऊन घेते. चार पाच इडली आणल्या होत्या काकूने आणि सांबार आणलेला होता वाटीमध्ये, तर मी पण खाऊन घेते. तर इथे इडली सांबार सर्व खाऊन झालेले आहे आणि राम आणि गुड्डन खेळून राहिलेले आहेत बाहेर. तर मी रात्री भांडे घासून ठेवलेली होती, तर ते भांडे आता मी रॅकमध्ये पूर्ण लावून घेते मी भांडे. आणि दिवाण पण व्यवस्थित लावायचं राहिलं. तर कसं झोपून उठते उशिरा आरोही, तर ते दिवाण तसंच राहते. कसं स्वयंपाक सकाळला मला करायला लागते, तर ते दिवाणाकडे तेवढं लक्ष जात नाही. तर मग आता माझे पूर्ण स्वयंपाक झाल्याशिवाय मी आणि आरोहीच्या पप्पाला टिफिन दिल्याशिवाय मी दिवाणाला हात लावतच नाही. नाहीतर कसं जसं मला वेळ भेटते तर कधी कधी स्वयंपाक करता करताच मी दिवाण पण व्यवस्थित कधी कधी करून घेते. तर ते झोपली असल्यामुळे तर मग ते दिवाण तसंच राहिलं. मग आरोहीचे पप्पा कामावर गेले, मग नंतर मग काकूने ते इडली सांबार आणून दिलं होतं, तर मग ते गरम गरम होते तर तेच खाऊन घेतली आम्ही दोघे पण. तर मग ते तसंच राहिलं. तर हे आता मी पूर्ण रॅकमध्ये असं भांडे लावून घेते मी. नंतर दिवाण पण व्यवस्थित करायचं राहिलेलं आहे.
तर मी आलेली आहे दिवाणाजवळ आणि दिवाण पण व्यवस्थित लावून घेते. तर मी उशी त्या साईडला नेहमी ठेवते, तर आता मी उशी या साईडला ठेवणार आहे, कारण की कूलरची हवा पूर्ण इकडे लागते मागे पायाला, तर मग डोक्याला काही लागतच नाही हवा पूर्ण कूलरची. तर म्हणून मी उशी या साईडला ठेवलेली आहे. आम्ही रात्रीला पाय तिकडे करून आणि डोकं इकडे करूनच झोपतो, कारण की हवा काही लागत नाही कूलरची. तर म्हणून मी उशी अशीच लावलेली आहे. तर इथे पूर्ण भांडे पसरलेले आहेत, बघू शकता तुम्ही. कसं आरोहीने मला भांडे मागितलं होतं खेळते म्हणून, तर मग तिला खेळण्यासाठी हे भांडे पूर्ण दिलेली होती मी. तर तो तिनं पूर्णच ते भांडे खाली पसरवून टाकली आणि खेळत होती. तर ते काही आता खेळून राहिलेली नाही. आणि मला पण जागा पण झाडाची आहे, पूर्ण बाहेर कचरा काढायचा आहे आतमधचा, तर मग पूर्ण ही भांडे मी ठेवून देते. आणि बघू शकता राम मला पकडूनच आहे, तर बसून पण नाही राहिलेला आहे तो. आणि आरोही बाहेर खेळून राहिलेले आहे आपल्या मैत्रिणीसोबत, तर हा एकटाच माझ्यासोबतच राहते. तर तो कसा मग एक वेळा चालायला लागला तर तो राम पण एका ठिकाणी राहणार नाही. तर आता सध्या तो घरातल्या घरातच राहते, जास्त बाहेर वगैरे निघत नाही. तर कसं तो उन्हातच जास्त बाहेर निघते, तर त्याला पाहतच राहावं लागते. तर पूर्ण चाय नाश्त्याचे जे भांडे होते आतमध्ये ते पूर्ण बाहेर घासण्यासाठी नेऊन ठेवलेले आहे. तर मला काही समजतच नाही आरोहीचे पप्पा काहून असं करतात तर माझ्यासोबत. तर सायंकाळचं पूर्ण रुटीन मी ना गॅलरीमध्ये ठेवलेला होता आणि एडिटिंग करण्यासाठी ठेवलेला होता, तर आरोहीच्या पप्पांनी तो डिलीट करून टाकला व्हिडिओ. तर काहून असं करतात माझ्यासोबत, तर काही समजत नाही त्यांच्याबद्दल, म्हणजे माझ्याबद्दल काहून असं विचार करतात ते. त्यांना असं वाटतं की व्हिडिओ करते तर वाईट असं करते असं त्यांना वाटते वाटत आहे. तर मी काही वाईट थोडी ना व्हिडिओ करत आहे, फक्त घरगुती माझी जे रुटीन रुटीन असतं तेच मी शेअर करते आणि ते मुलांना सर्व सांभाळून करते. काहून असं केलं त्यांनी माझ्यासोबत तर काहीच समजत नाही. तर इथे आता मी जागा झाडून घेते आणि पूर्ण मी कचरा काढून घेते आतमधचा आणि बाहेरचं पण अंगण झाडायचं आहे. तर कालच मी सडा टाकलेली होती, तर एक दिवसाआड नाही तर दोन तीन दिवसाआड मला सडा टाकावाच लागते शेणा शेणाचा.
तर कसं काही स्त्रियांना कसं आपल्या नवऱ्याचा बिन सपोर्ट असतो, यूट्यूब चॅनल खोललं तर क- त्यांचा थोडाफार सपोर्ट असतो, त्यांचे पण व्हिडिओ असते हजबंड वाईफचे. पण माझं तसं काही नसतं, यांचं काही सपोर्ट नाही आहे माझ्या मला. हे ज हे यूट्यूब चॅनल मी खोलली तर जर त्यांचे जर सपोर्ट असतं तर ते पण व्हिडिओमध्ये आले असते. तर असो नाही आहे तर आपण काही जबरदस्ती करू शकत नाही त्यांना. पण थोडं वाटते वाईट मनाला, त्यांनी माझा व्हिडिओ डिलीट केला तर. तर आता इथे माझी जागा झाडून झालेलीच आहे. तर व्हिडिओ पूर्ण कंटिन्यू पाहत जा माझे. तर इथे पाणी उकळायला ठेवलेले गरम आणि हातामध्ये आहे निरमा पावडर आणि हे डबकी आहे. तर याच्यामध्ये डबकीमध्ये मी निरमा टाकून घेते. तर मी नेहमी गरम पाण्याने डबकी धुते. तर हे डबकी आहे फिल्टरच्या पाण्याचे. तर आमच्या इकडे नळाचं पाणी खारट असल्यामुळे आम्हाला फिल्टरचंच पाणी प्यावं लागते आणि पाणी पण गरम झालेलंच आहे. तर हा गरम पाणी आता त्या डबकीमध्ये टाकून घेते आणि पाण्याने पूर्ण मिक्स करून घेते. मग बाहेरून पण ते डबकीला घासायचे आहे. तर इथे माझे आंघोळ वगैरे सर्व कामं झालेले आहेत आणि जेवण वगैरे व्हायचं आहे आणि कपडे गिन धुवून झालेले आहेत आणि राम पण झोपलेला बघू शकता पाळण्यामध्ये. आता आरोहीला बोलवते जेवण करण्यासाठी. तर तिला फिल्टरचं पाणी संपलं होतं तर तिला काकूच्या घरी पाठवले आहे पाण्यासाठी गडू धरून. तर ते पाणी आणायला गेली आहे. तर मी ताट करून ठेवलेली आहे. तर मी इथे तर इथे मी बनवली आहे तुरीच्या दाण्याचा घुसड आणि भात आणि पोळ्या. तर इथे चटई पण हा हातरलेली आहे आणि आरोही पण आलेली बघू शकता तुम्ही. तर आता आम्ही जेवण करून घेते. नंतर मग जेवण झाल्यानंतर भांडे पण घासायचे आहे मला.
झोप झाली? हा हा, आता मला नाही झोपू देशील तू. हम्म? हा, इथं अटकला. हा, इथं अटकला या वाकरामध्ये पाय. हो का? कुठून कुठे गेली गुड्डन? गुड्डन कुठं आहे? कुठे गेली तुझी बहीण? गुड्डन तिथं लपलेली आहे. तिला राग आलाय, माहित नाही कोणता राग आला तर. हाय, मस्त थंडी थंडी हवा. वा. हा, हाय कर ना. हाय हाय करता येत ना पिल्लूला ना. हा, आता रामची झोप झाली, आता आम्हाला झोपू देणार नाही रा. हो ना राम?
कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर बाय बाय, बाय बाय का, बाय बाय कर ना, बाय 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 बाय. हा पिल्लू. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.